नमस्कार मित्रांनो, ज्या महिला दररोज सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत कपडे धुतात त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा, कारण तुमची एक चूक तुमचे कुटुंब उद्ध्वस्त करू शकते, तुमच्या पतीला गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागू शकते, तुमचे घर गरिबीत बुडू शकते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुमच्यासमोर आला असेल तर याचा अर्थ तुम्ही भाग्यवान आहात आणि जर तुम्ही वेळीच तुमची चूक सुधारली नाही तर तुमचा पती हा गरीब होऊ शकतो, तुमच्या घरात अकाली मृत्यू देखील होऊ शकतो, मुले देखील धोक्यात येऊ शकतात. कारण मित्रांनो, आपल्या धार्मिक आपल्या शास्त्रामध्ये कपडे धुणे किंवा कपडे धुण्यासाठी एक विशिष्ट वेळ ही सांगितली गेलेली आहे, एक विशिष्ट दिवस देखील सांगितला गेलेला आहे. जर एखाद्या व्यक्तीने नियमानुसार आपले घाणेरडे कपडे धुतले नाही तर त्याला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल, त्याला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. पहा मित्रांनो, आपण दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालतो आणि नंतर आपले दैनंदिन जीवन जगतो. काही लोक कामावर जातात, संध्याकाळी घरी परत येतात आणि नंतर सकाळी उठल्यानंतर ते कपडे काढतात आणि नंतर महिला ते कपडे धुतात. पण मित्रांनो, जाणून बुजून किंवा नकळत तुम्ही मोठी चूक करत आहात, कारण आपल्या शास्त्रामध्ये ते पाप मानले जाते. होय, आपल्या शास्त्रामध्ये कपडे धुण्याचा एक विशिष्ट नियम सांगितला गेलेला आहे. हा नियम प्रत्येकाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. पहा, जेव्हा देखील एखादी व्यक्ती कोणतेही कपडे घालते तेव्हा त्याच्या शरीराचा घाम त्या कपड्यात जातो. दिवसभर त्याच्या शरीराची ऊर्जा त्याला कपड्यात शोषली जाते. आपण अनेक ठिकाणी जातो, काही ठिकाणी चांगली असतात तर काही ठिकाणी वाईट असतात. कुणीतरी नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यातही प्रवेश करते, कुठून तरी वाईट आभाळा देखील त्या कपड्याला प्रवेश करतो आणि नंतर ते कापड एका नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. म्हणून काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. आज आम्ही तुम्हाला ते सर्व नियम सांगणार आहोत, कारण मला माहिती आहे की तुमच्यापैकी बहुतेक महिला दररोज ही चूक करतात, ज्याचा परिणाम तुमच्या आयुष्याच्या गरिबीच्या रूपात आयुष्यावर होऊ शकतो. तुम्ही किंवा तुमचा नवरा दिवसभर कठोर परिश्रम केला तरी तो आयुष्यात प्रगती करू शकत नाही. तुमच्या घरात दररोज भांडणे होतात, तुमच्या आणि तुमच्या नवऱ्यामध्ये अंतर असते, तुमचा नवरा वाईट संगतीत पडला आहे, तो दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडला आहे. तर मित्रांनो, हे सर्व तुमच्या रोजच्या चुकामुळे घडत आहे. आज मी तुम्हाला या चुकांबद्दल सांगणार आहे आणि जेव्हा तुम्ही त्या ऐकाल तेव्हा तुम्हीही म्हणाल की हो, मी तर या चुका करत होतो आणि या चुकामुळे तुमच्या घरात बऱ्याच समस्यासुद्धा उद्भवू शकतात, पण आतापासून मी या चुका करणे थांबवेन. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये खऱ्या भक्तीने एकदा श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा. मी तुम्हाला काही नियमांबद्दल सांगत आहे. पहा, जेव्हा तुमचा नवरा किंवा तुमच्या घरातील सर्व सदस्य, मुलगा असो भाऊ असो, सकाळी नवीन कपडे घालून त्यांच्या कामावर निघतात तेव्हा त्यापैकी काही जण कामावर जात असतील, काही लोक इकडे तिकडे वेगवेगळ्या ठिकाणी जात असतील, शाळा असो, कॉलेज असो, कामाचे ठिकाण असो किंवा इतरत्र फिरणे असो.
पहा, असे अनेक ठिकाणे आहेत जिथे नकारात्मकता राहते, अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे ऊर्जा खूप धोकादायक असते आणि जेव्हा आपल्या शरीराचा घाम आपल्या कपड्यावर येतो तेव्हा त्या ठिकाणची नकारात्मकता आपल्या कपड्यामध्ये येते. त्या ठिकाणच्या चुकीच्या आणि घाणेरड्या ऊर्जा आपल्या कपड्यामध्ये ओढल्या जातात आणि नंतर जेव्हा आपण घरी येतो तेव्हा ती ऊर्जा फक्त त्या कपड्यामध्येच राहते. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कुठेतरी बाहेर जात असता, दिवसभर काम करून घरी येत असता, तेव्हा सर्वात आधी तुम्ही घातलेले कपडे हे येताना काढा, म्हणजे आल्यानंतर काढा आणि ते काढून ल्यानंतर बाथरूममध्ये किंवा अशा कोपऱ्यात ठेवा जिथे हालचाल होत नाही. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचे कपडे काढून घराच्या बाथरूममध्ये ठेवू शकता. आणि सकाळी सर्व महिलांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की ते धुण्याचा काही नियम आहे. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही सर्व कपडे धुता तेव्हा त्या कपड्यांमध्ये थोडेसे गंगाजल नक्की घाला. हो मित्रांनो, थोडेसे गंगाजल नक्की घाला. जेव्हा तुम्ही त्या कपड्यामध्ये थोडेसे गंगाजल घालता तेव्हा ते पाणी तुमच्या घरातील सर्व कपड्यांमधील नकारात्मकता आणि घाणेरडी ऊर्जा नष्ट करते. ते नष्ट होतील आणि मग तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती राहणार नाही. मित्रांनो, आपण पाहतो की असे बरेच लोक आहेत जे सुमारे 2 ते 3 दिवस ते कपडे घालतात. त्यांच्या हातात असलेली नकारात्मक ऊर्जा वारंवार वाढत राहते आणि मग कधी कोणतेच कपडे बेडवर ठेवतो तर कधी कोणतेच दाराच्या मागे ठेवतो. मित्रांनो, या चुका दिवसेंदिवस तुमचे घर उद्ध्वस्त करत आहेत. तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की जेव्हा तुम्ही तुमचे कपडे काढता तेव्हा तुम्ही घातलेले कपडे फक्त बाथरूममध्येच ठेवा. जर ते कपडे दुसऱ्या दिवशीसुद्धा घालायचे असतील तर अशा ठिकाणी ठेवा जिथे हालचाल नको. बऱ्याच लोकांना ते बेडवर फेकण्याची सवय असते, बऱ्याच लोकांना ते दारामागे लटकवण्याची सवय असते आणि बरेच लोक न धुता कपडे त्या कपाटात ठेवतात आणि सर्व कपडे नकारात्मकतेने भरतात. पण तुम्हाला आणि आता ते करणार नाही, कारण तुमच्या या चुकांमुळे तुमच्या घरावर इतक्या मोठ्या समस्या निर्माण होतील कधी तुम्ही त्याचा विचारसुद्धा केला नसेल. मित्रांनो, सध्या तुम्ही ज्या समस्याला तोंड देत आहात, कुटुंबाला ज्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे त्यामागील हे मुख्य कारण आहे. तर आजपासूनच या गोष्टीमध्ये बदल करायला सुरुवात करा. बघा, या गोष्टीमध्ये बदल केल्याने तुमच्याच आयुष्यात तुम्हाला फायदा मिळेल. आजपासूनच या गोष्टी बदलायला सुरुवात करा आणि तुमच्या घरातील लोकांना सांगा, रात्रीच्या वेळी दिवसाचे जे घाणेरडे कपडे असतात ते कपडे काढून बाथरूममध्ये एका ठिकाणी गोळा करा किंवा अशा ठिकाणी ठेवा जी हालचाल कमी होते, जेणेकरून त्यांची नकारात्मकता इकडे तिकडे जाणार नाही. आणि विशेषतः घरातील पूजा खोलीत देखील अजिबात जाऊ नका. पूजा खोलीत सकारात्मक ऊर्जा असते, म्हणजे आपला देव तिथे असतो. आणि आता जर तुम्ही जुने कपडे घालून गेलात, म्हणजे घाणेरडे किंवा खराब झालेले कपडे, नकारात्मक ऊर्जा असलेले कपडे, तर देवाची ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाईल. देव तुमचे घर सोडून जाऊ शकतो. तर असे होऊ नये. आता पुढच्या गोष्टीबद्दल बोलूया. पहा, काही वेळा असं होतं, हो मला माहिती आहे की तुम्ही लोक दररोज कपडे धुत असाल, काही लोक पर्यायी दिवशी कपडे धुत असतील, पण लक्षात ठेवा की पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनसुद्धा घाणेरडे कपडे किंवा आधी घातलेले कपडे चुकूनसुद्धा धुवू नये.
हो मित्रांनो, अमावस्या आणि पौर्णिमेला ही चूक चुकूनसुद्धा करू नये, कारण मित्रांनो, पौर्णिमा आणि अमावस्येचे वर्णन प्रामुख्याने आपल्या शास्त्रामध्ये केलेले आहे. हा दिवस ध्यान, दान आणि तपश्चर्येसाठी विशिष्ट अमावस्येला पूर्वजांचा दिवस देखील मानला जातो. आणि जर तुम्ही या दिवशी कपडे धुण्यासारखे घरगुती कामं करत असाल तर मित्रांनो, यामुळे तुमच्या पूर्वजांना त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला कपडे धुवावे लागेल तर एक दिवस आधी घरात कपडे पूर्णपणे धुवा, कारण अमावस्येला घरातील कपडे धुवू नये, सोबत पौर्णिमेला सुद्धा टाळावे. शास्त्रानुसार तर असंच म्हटलं गेलेलं आहे. अन्यथा त्यामुळे तुमच्या पूर्वजांना त्रास होईल आणि तुमच्या आयुष्यात विविध प्रकारच्या समस्या येऊ शकतात. आता अशा अनेक लोकांना किंवा महिलांना सकाळी वेळ अजिबात मिळत नाही आणि त्या संध्याकाळी कपडे धुत असतात. संध्याकाळी 5 नंतर कपडे धुणाऱ्या अनेक महिला आहेत. पण मित्रांनो, तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुम्ही खूप मोठे पाप करत आहात. जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही संध्याकाळी 5 नंतरही कपडे धुत असाल
किंवा जबाबदारीने कपडे धुत असाल तर मित्रांनो, तुम्ही सावधगिरी बाळगलीच पाहिजे. लक्षात घ्या, तुमच्यासाठी खूप मोठा धोक्याचा हा संदेश असू शकतो मित्रांनो, त्यामुळे सावधगिरी बाळगा, ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जो व्यक्ती आपली समजदारी दाखवून सावधगिरी बाळगेल तोच व्यक्ती फायद्यात नेहमी राहील. लक्षात घ्या, वास्तुशास्त्राच्या अशा गोष्टी असतात ज्याला टाळणे आपल्यासाठी धोकादायक असू शकते. वास्तुशास्त्र हे आपल्या धर्मग्रंथातील सर्वात पवित्र शास्त्र म्हटलं जातं. यात ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या 99% खऱ्या असतात. त्यामुळे हा मजाक करू नका, कारण हा काळ देवाचा विश्रांतीचा काळ आहे. या वेळेला घाण स्पर्श देखील करणे पाप मानले जाते किंवा घाण साफ करणे देखील नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असं वास्तुशास्त्राच्या हिशोबाने मानले जाते. जर तुम्ही संध्याकाळी घाण किंवा खराब कपडे धुत असाल तर तुमच्या घरातील सर्व देवता घराबाहेर पडतील आणि नकारात्मकता तुमच्या घरात येईल. मग मित्रांनो, तुमच्या घरात अकाली मृत्यू होऊ शकतो, व्यवसायात आणि नोकरीत नुकसान होईल, कर्जही वाढेल, आजारपणही येतील आणि तुमच्या घरात विचित्र गोष्टीही घडू लागतील. तसेच मित्रांनो, जर तुम्ही रविवार, मंगळवार आणि गुरुवारी कपडे धुतले तर तुम्ही हे 3 दिवस टाळावे, कारण रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे आणि शरीराला विश्रांती दिली पाहिजे. रविवारी तुम्हाला घरातले कपडे देखील धुवू नये, शक्य असल्यास ते टाळावे. मित्रांनो, तुम्ही मंगळवार आणि गुरुवार देखील टाळावे. जर तुम्हाला जमत असेल तर हे 3 दिवस रविवार, मंगळवार आणि गुरुवार नक्की टाळा, कारण याला टाळण्याने फायदा तुमचाच आहे. बघा मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ज्या शास्त्रानुसार करायला नाही पाहिजे आणि त्या करायलाच पाहिजे नाही, कारण ते चुकीच्या असतात. आणि ज्या गोष्टी शास्त्रानुसार चुकीच्या आहेत त्या जर आपण केल्या तर याचा नेहमीच आपल्याला नकारात्मक परिणामच ऐकायला किंवा अनुभवायला मिळतो. मंगळवारी अग्नी आणि पाण्याचे काम टाळावे. तसेच गुरुवारी हा गुरुदेवाचा दिवस आहे आणि हा दिवस धार्मिक कामांसाठी आहे, म्हणून या दिवशी घरातले कपडे अजिबात धुवू नये. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा किंवा राहू आणि केतूची सावली कपड्यांवर पडू शकते, त्यामुळे मानसिक अशांतता आणि पैशाचे नुकसान देखील होऊ शकते. म्हणून रात्री कधीही न धुतलेले किंवा धुतलेले कपडे बाहेर अजिबात ठेवू नका. असे बरेच लोक आहेत जे कपडे धुतात आणि बाहेर वाळवतात, पण वाळलेले कपडे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा 6 वाजेपर्यंत घराच्या आत आणावे. धुतलेले कपडे घराच्या छतावर किंवा रात्री बाहेर ठेवू नका, हे लक्षात ठेवा.
अन्यथा जर कपडे रात्रभर घराच्या छतावर राहिले तर ते कपडे कधीही घालू नये. जर तुम्हाला ते घालायचे असेल तर त्यावर गंगाजल पाणी घाला, त्यावर थोडा थोडा कापूर टाका, नंतर ते घाला. अन्यथा केतूच्या प्रभावाखाली असलेली सकारात्मकता रात्रभर त्यांच्यावरती येते आणि जे काही आपल्या केतूच्यामुळे आपल्याला जे हे राहते, जे दोष राहतो, नंतर जेव्हा तुम्ही ते घालता तेव्हा तुमची स्थिती खूप वाईट होऊ शकते. मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे, यामुळे मनात अशांतता देखील निर्माण होईल, पैशाचं नुकसान देखील होऊ शकते. आता मित्रांनो बघा, प्रत्येक महिला सकाळी अनेकदा कपडे धुते, पण यामध्ये काही नियम लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याच महिला सकाळी लवकर 6 वाजताच्या दरम्यान कपडे धुतात, पण हे अजिबात करू नये मित्रांनो. सकाळी 8 वाजेपर्यंतचा वेळ हा देवी देवतांचा आणि सकारात्मक ऊर्जेचा असतो, म्हणून यावेळी तुम्ही देवाचे नाव जपण्याचा प्रयत्न करावा. घरातील इतर कामं करा, पण पाण्याला स्पर्श अजिबात नको, नकारात्मकतेला स्पर्श करू नका, कारण ही वेळ देवी देवतांची आहे. जर तुम्हाला घरी घाणेरडे कपडे धुवावे लागले तर तुम्हाला ती सकाळी 8 ते दुपारी 12 वाजताच्या दरम्यान धुवू शकता किंवा दिवसा कधीही धुवू शकता, हे तुमच्यासाठी चांगले राहील. पण तुमच्या घरी सकाळ सकाळच्या 8 वाजेच्या आधी अजिबात कपडे धुवू नका, याकडे विशेष लक्ष द्या, कारण हा देवदेवतांचा काळ आहे आणि जर तुम्ही यावेळी कपडे धुतले तर याचा अर्थ असा की देवांच्या काळातील नकारात्मक शक्तींकडे तुम्ही आकर्षित होत आहात. यामुळे देवी देवतांचे देखील रागवतात आणि तुमच्या घरातील आशीर्वाद निघून जातात. तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा तुम्हाला कोप लागू शकतो किंवा नाराज होऊ शकते. मित्रांनो, मी तुम्हाला काही चुका सांगितल्या आहेत ज्या तुम्ही करत असतील असाल तर या चुका आत्ताच टाळा आणि या चुका टाळल्याच पाहिजे. पण आता तुम्ही काय करावे? तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी, तुमच्या पतीच्या व्यवसायात प्रगती होण्यासाठी, नोकरीत तुम्हाला अपेक्षित प्रगती होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाला भरपूर संपत्ती मिळण्यासाठी, तर मित्रांनो मी तुम्हाला महाराजांनी सांगितलेले दोन छोटे उपाय, दोन छोटे मार्ग सांगणार आहे. ते काळजीपूर्वक ऐका आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत या गोष्टी वापरून पहा. ही गोष्टी खूप अत्यंत प्रभावी आहेत. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातले कपडे धुत असाल, जेव्हा तुम्ही घाणेरडे कपडे धुत असाल तेव्हा त्यात थोडे NSL ते गंगाजल शिंपडा. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. तसेच तुमचे कपडे उघडे हवेत, म्हणजे सकाळी आणि दिवसा टेरेसवर नक्की ठेवा, कारण त्या कपड्यामधील नकारात्मकता निघून जाते किंवा ते उन्हात ठेवण्याचा प्रयत्न करा. पावसाळ्यात तुम्ही सूर्यप्रकाश मिळाला नाही किंवा ते नाही काळ जास्त बाहेर नाही सूर्य आहे तर तेव्हा ते बाहेर ठेवू शकता, जेणेकरून त्यातील नकारात्मकता निघून जाईल आणि ते सकारात्मक ऊर्जा परत येईल. याचे काय होईल मित्रांनो, कपड्यामधील नकारात्मकता पूर्णपणे मरून जाईल. मित्रांनो, जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही पूर्ण पूजेमध्ये वापरलेले जे पाणी असतं ते देखील घेऊ शकता. तसेच जेव्हा जेव्हा महिला आंघोळ करतात तेव्हा तेव्हा ते सुद्धा गंगाजल त्या आंघोळीच्या पाण्यात शुभ मानले जाते किंवा घरातील कुठलाही व्यक्ती आंघोळ करतो तेव्हा त्यात गंगाजल शुभ मानले जाते. पहा, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि या सर्व तुम्हाला नक्की माहिती पाहिजे. जर तुम्ही महिला असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या घराची लक्ष्मी आहात, त्यामुळे महिलांनी या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. दिसायला किंवा बघायला अत्यंत छोट्या वाटतात, पण याचा खूप खोलवर परिणाम होतो. महिलांना घराची लक्ष्मी मानलं जाते. अशा परिस्थितीत मित्रांनो, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे घर नेहमी समृद्ध राहावे, तुमच्या कुटुंबात आनंद असो, तुमच्या पतीने भरपूर पैसा कमवावा, त्यावर कोणतेही संकट येऊ नये, मुलांवर कोणतेही संकट येऊ नये, तर मित्रांनो तुम्हाला स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. हो, जेव्हा जेव्हा तुम्हाला तू आंघोळ करताय ते आंघोळीचे जे कपडे राहतात ते धुताय, त्यात थोडे तुम्हाला गंगाजळ शिंपडणे गरजेचे आहे. याने तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम दिसून येईल. मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही पाळाव्या आणि तुम्हाला नेहमी सकारात्मक परिणाम दिसून येईल. या गोष्टींमुळे तुमची प्रत्येक गोष्ट चांगली होणार. मित्रांनो, तुमच्या घरात तुमच्या घरातील संपत्ती वाढण्यासाठी किंवा पतीच्या प्रगतीसाठी हे उपाय अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. काही लोक असतात जी उपाय करतात, काही लोक असेही असतात ज्यांना हा उपाय पटत नाही. पण एवढं लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट पटण्यासाठी किंवा करण्यासाठीच करावी असं अजिबात नसतं. मित्रांनो, काही गोष्टी असतात ज्या आपल्याला विशेष कराव्या लागतात. प्रत्येकाला मला वाटते की माझ्याच आयुष्यात संकटे का आहेत, तर ते संकटे असल्यामागे कधी कधी असं कारणसुद्धा असू शकतं ज्याबद्दल आपल्याला थोडीसुद्धा माहिती नसू शकते. होय हा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर तुम्ही यापैकी एकही चूक करत असाल तर हीच तुमच्या गरिबीचं किंवा तुमची प्रगती आणि समृद्धी खूप कमी, जो कमी स्पीड न होण्याचं कारण असू शकतं. जोरात प्रगतीसाठी ही उपाय आत्ताच करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबत आमच्या bhakti saar यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास असे एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सोबत कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच धार्मिक माहितीसोबत आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.